नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर.
आज आपण बनवणार आहोत पावसाळा स्पेशल रेसिपी करटुल्याची रानभाजी. ही भाजी आयुर्वेदिक भाजी आहे. ही पावसाळ्यामध्येच उपलब्ध असते आणि या भाजीचे आयुर्वेदिक गुणधर्मही खूप आहे.
या भाजीमुळे
पोट साफ होण्यास मदत होते, पित्ताचा त्रास असेल तोही कमी होतो आणि मधुमेह लोकांसाठी तर खूपच छान आहे. ही भाजी तुम्ही नक्की आवर्जून खाल्ली पाहिजे. ही बनवायला एकदम सोपी आहे. तर ही भाजी कशी करायची हे बघूया, तर चला.
करटुल्याची भाजी करण्याकरता इथे मी करटुले घेतलेले आहे. याला स्वच्छ 2 ते 3 पाणी धुवून घ्यायचे आहे आणि बारीक चिरून घ्यायचे आहे. मी छान बारीक चिरून घेते. याप्रमाणे आपल्याला बारीक बारीक करटुले चिरून घ्यायचे आहे. आता आपण याला फोडणी द्यायची.
इथे आपल्याला भाजीसाठी तूर डाळ पाहिजे आहे. याला मी 1 ते 2 तास पाण्यात भिजत घातली होती. तुम्ही तूर डाळीऐवजी चणा डाळ पण वापरू शकता. आता आपण भाजी फोडणी घालूया.
इथे आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. तेलही गरम झालेलं आहे. यामध्ये मी तेल टाकलं आहे. यात जिरं घालायचं आहे आपल्याला. इथे आपलं जिरं फुललं की यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. इथे आपलं लसूणही झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर यामध्ये आपल्याला भिजवलेली चणा डाळ घालून घ्यायची आहे. आता या डाळीमध्ये आपल्याला थोडेसे सुके मसाले घालून घ्यायचे आहे. आपले घरचे सुके मसाले सिंपलवाले. हळद घालून घ्यायची आहे, तिखट चवीपुरतं, आणि इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं. 2 मिनटं परतून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला किंचित पाणी घालायचं आहे. आपली डाळ शिजवून घ्यायची आपल्याला. पाणी फार कमी घालायचं आहे, डाळ फक्त शिजली पाहिजे एवढंच. आणि आपली यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि डाळीला शिजवून घ्यायचं आहे. इथे आता थोडा वेळ झालेला आहे. आपण बघूया आपली डाळ शिजली की नाही ती.
इथे आपली डाळ शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला फोडी घालून घ्यायची आहे करटुल्याच्या आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण डायरेक्ट करटुले आणि डाळ घालू शकतो, पण ही डाळ शिजत नाही मग नंतर, त्याच्यामुळे आधी आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे थोडंसं पाणी घालून, नंतरच करटुले घालायचे आहे. आता मी याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपण भाजी छान परतून घेतली. आता यावर आपल्याला झाकण ठेवून पाणी घालून घ्यायचं आहे झाकणवर आणि याला छान अधेमध्ये परतून भाजी शिजवून घ्यायची आहे.
अशा तऱ्हेने तयार झालेली आपली आयुर्वेदिक गुणधर्म असलेली करटुल्याची रानभाजी. ही भाजी पावसाळ्यामध्येच उपलब्ध असते, तर तुम्ही ही भाजी नक्की एकदा एकदा तरी खाल्ली पाहिजे. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या या व्हिडिओखाली असलेली हाईपचं बटन नक्की प्रेस करा, लाईक करा आणि शेअर करा.